हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज वरती टेरेसवरती शेंगा घातल्यात वाळायला, पण कावळ्यांनी लय वैताग द्यायचं काम चालवले. भरपूर झाडं असल्यामुळे का शेजारी कावळे पण भरपूर आहेत. चिमण्यांचं काही नाही, तर एक अर्धे येतात, पण सारखं कावळं येतात तिथं. तुम्ही पाहू शकता, जवळ झाडं असल्यामुळे मग वैताग देतातच. घराच्या पलीकडून पिंपळ आहे, त्याच्यावर सारखं कावळ्याने घरटे वगैरे बनवलेले आहेत. त्याच्यामुळे कावळे काही लगेच येतात वर शेंगा घालून. वैताग आलाय वरती आता बसून बसून पण. कसा बसलाय बघा. इथं तर घरटच बांधलेलं आहे त्यांनी डायरेक्ट पलीकडून औदुंबरच्या झाडावरती. तिकडं पहा मंदिर आहे, राम मंदिर आहे. तिथं पण नारळाचे झाड आहे, भरपूर झाड आहे अशी देवळाभोवती. तर हे पहा कावळा, माणूस थोडं हटलं का तरी कावळा येऊन बसत आहे तिथं लगेच. अरे हिंडून वैताग आलाय आता. ते पुन्हा येऊन बसले लगेच मागून कावळं यायला सावध होत. त्या परत झाडा येऊन बसलाय लगेच. या शेंगा खायला. चला बाय बाय.